पुढे या साहेब. या महिलांनी व्यासपीठाच्या उजव्या बाजूला यायचंय. संजीवनी वाकचौरे, सीमा ढाकणे, जयश्रीताई माने, वर्षा मुंडे, जयश्री कुरे, श्यामल चाटे, पूनम राख या सात महिलांनी उजव्या बाजूला यायचंय. जोरदार टाळ्या वाजवून या विद्यार्थ्यांचं स्वागत करूया. दत्तक द्या त्यांना. काय करायला पलीकडे त्यांना हातात द्या. त्यांच्या हाताने. जोरात टाळ्या या चिमुकल्यासाठी, सगळ्यांचं प्रतिनिधित्व आहे. यानंतर ओके हा चला चला चला. संजीवनीताई वाकचौरे, सीमा ढाकणे, अयोध्याताई माने, वर्षा मुंडे, जयश्री कुरे, श्यामल परमेश्वर चाटे आणि पूनम राख. तुम्ही चला. नाव नाव त्याच्या हाताने,
आणि समोर बघ.
उनके हाथ में गाडी. ज्योतिताई गंगणे सतरा नंबरचा फॉर्म भरून शिक्षण सुटलं असताना दहावीचा फॉर्म भरला आणि दहावीमध्ये यशस्वी झाल्या. त्यांच्यापासून सुद्धा आपण आदर्श घेतला पाहिजे. ज्योतिताई गंगणे यांनी व्यासपीठाकडे यावं, त्यांचाही मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी सत्कार होणार आहे. शिक्षण सुटलेलं असताना, अर्धवट सोडलेलं असताना पुन्हा सतरा नंबर फॉर्म भरून त्यांनी शिक्षण घेतलंय. ज्योतिताई गंगणे.
कुठं ज्योती ताई?
ज्या विद्यार्थ्यांना दप्तर मिळणार आहे, पण कार्यक्रम मोठा आहे, बरेच मान्यवर आहेत, वेळेची थोडीशी उपलब्धता क्षमा.